घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आमदार निलेश राणे यांनी आज कणकवली विधानसभा मतदारसंघाची बैठक घेऊन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर केल्या. यात कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या संघटक पदाची जबाबदारी संदेश पटेल यांच्यावरती सोपवण्यात आली असून कणकवली तालुका प्रमुखपदी दामोदर सावंत, खारेपाटण विभाग कणकवली तालुका प्रमुखपदी मंगेश गुरव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर देवगड तालुका प्रमुखपदी विलास साळसकर आणि अमोल लोके, तर वैभववाडी तालुका प्रमुखपदी संजय रावराणे यांची नियुक्ती कायम ठेवण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उपनेते संजय आगरे, उपजिल्हा प्रमुख बबन शिंदे, दादा साईल, महिला जिल्हा प्रमुख दीपलक्ष्मी पडते, फोंडाघाट सरपंच संजना आगरे आदी उपस्थित होते.
नावं फक्त सांगतो, 6 पदं आज आम्ही जाहीर करतोय. कणकवली तालुका प्रमुख श्री दामोदर सावंत, खारेपाटण तालुका प्रमुख श्री मंगेश गुरव, देवगड तालुका प्रमुख श्री अमोल लोके, देवगड तालुका प्रमुख श्री विलास साळसकर, वैभववाडी तालुका प्रमुख श्री संभाजी राणे आणि कणकवली विधानसभा प्रमुख श्री संदेश पटेल अशी ही 6 पदं आम्ही आज इकडे जाहीर केलेली आहेत. महिला सेना जिल्हा प्रमुख सिंधुदुर्ग सौ पडते मॅडम यांनी श्रीमती नीता गुरव यांना उपजिल्हा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दुसरे सरिता राऊत म्हणून उपजिल्हा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अशी ही पदं आज शिवसेनेच्या माध्यमातून मी जाहीर करण्यासाठी इकडे आलो होतो. ही स्टँडर्ड प्रोसिजर आहे, वेगळं त्याच्यामध्ये काही नाही. पत्रकारांनी शंका घ्यायचंही कारण नाही, कुठल्याही टिप्पणी द्यायचंही काही कारण नाही. स्टँडर्ड प्रोसिजरनुसार आम्ही ही पदं जाहीर केलेली आहेत आणि आमचा टार्गेट तुम्ही यायच्या अगोदर जे मनोगत मी इकडे सगळ्यांसमोर मी बोललो, 2024ची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये विधानसभेची, त्या विधानसभा निवडणुकीमध्ये जी उबाठाला 50,000 मतं जी मिळाली, आमचा टार्गेट हा उबाठा आहे. आमच्या संघटनेमध्ये जी ताकद आहे त्यांना ताकद अजून देण्याचं काम तर आम्ही 100% करू, पण जी उबाठाची इथे 50,000 मतं आहेत ती का म्हणून मिळाली एका अकार्यक्षम उमेदवाराला हे आम्हाला कळायचं कारण नाही, पण ती मिळाली तर आमचं लक्ष त्यावरही असणार आहे. आमच्या संघटनेची जी काही राहिलेली पदं आहेत ती भरायची जबाबदारी आमच्यावर राहणार आहे. आणि एकंदरीत जे आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत सन्माननीय शिंदेसाहेब, त्यांना अभिप्रेत असलेली शिवसेना आम्हाला जिल्ह्यात उभी करायची आहे आणि म्हणून कुठल्याही मित्रपक्षाला त्रास न देता आमचं टार्गेट शिवसेना वाढवणं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना त्यांची कामं मार्गी लावणं, ह्याच्या पलीकडे आमचा हेतू हा नाही. समाजसेवा, समाजकारण एवढंच आमच्या डोक्यात आहे आणि तेच करताना आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
कुडाळ मालवण मतदारसंघ असू दे किंवा सावंतवाडी वेंगुर्ला कुडाळ मतदारसंघ असू दे, तिथे बघितलं आपण तर शिवसेना अत्यंत ॲक्टिव्हली काम करते, परंतु ह्या मतदारसंघामध्ये अत्यंत सुप्तावस्थेत ही फॅक्ट आहे. आता आपण नवीन कार्यकारिणी जाहीर पण करताय. 2 महिन्यांच्या विलंबानंतर खरं म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, कशा पद्धतीने इथं संघटनेचं काम चालेल?
नाही, मी तुम्हाला जसं सांगितलं, आमचा प्लॅन तयार आहे. आम्ही इतके जे काय महिने थांबलो ते कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमुळे आम्हाला ते थांबावं लागलं. आम्हाला पदं जाहीर करायला उशीर झाला, लोकं नव्हती म्हणून जाहीर झाली नाही अशातला भाग नाही, जाहीर करायला उशीर झाला. आणि आम्ही महायुतीमध्ये आहोत, महायुतीचा धर्म आहे. आम्ही सगळे पावलं उचलताना मित्रपक्षाला त्रास होणार नाही ह्याचीही काळजी घेतलेली आहे. आणि कुडाळ मालवण असेल आणि सावंतवाडी असेल, तिथे जसं मित्रपक्षाचं काम चालू आहे तसंच आम्ही इकडे आमच्या ह्या मतदारसंघात आम्ही आमचं काम सुरू ठेवू. त्याच्यामध्ये कुठे 2 महिने उशीर झाला म्हणून कामच होत नाही असं समजण्याचं कारण नाही. आता आम्ही जोमाने कामाला लागलेलो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ती परिस्थिती बदललेली दिसेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.